नमस्कार. रम्या आणि पार्थ ऑफिसमध्ये पोहोचलेले असतात. इकडे आता काव्याच्याही मनात धडधड वाढलेली असते. पार्थला जर माझ्या बाजूने आता करायचं असेल तर मलाही त्याच्या आजूबाजूला असायला हवं असं आता काव्याला वाटत असतं. म्हणून काव्याही आता थेट क्लासला न जाता ऑफिसला पोहोचते. तर तिथे गेल्यावर आता ती पार्थचं नेमकं कॅबिन कुठे आहे हे तिथे असणाऱ्या एका व्यक्तीला विचारते. त्यावेळेला आता त्या व्यक्तीने म्हटलेलं असतं, पण तिथे जायला तुम्हाला परमिशन नाही आहे. त्यावर आता काव्या म्हणत असते, तुम्ही त्यांना सांगा काव्या आली आहे म्हणून. हे वाक्य ऐकल्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण तरीही सर आता कोणाला या टायमाला भेटत नाही. त्यावर काव्याने आता त्या व्यक्तीला थेट इग्नोर करत ती आतमध्ये शिरलेली असते. तो व्यक्ती म्हणत असतो, अहो काय करताय, अहो असं आत शिरू नका, अहो असं जर आत शिरलात ना तर सर माझ्यावर चिडतील आणि तुमच्यावरही चिडतील. त्यावर आता काव्या म्हणत असते, तुम्ही मला ओळखता का? त्यावर ती व्यक्ती म्हणत असते, नाही. त्यावर काव्या म्हणत असते, मग एवढंच लक्षात घ्या, मी तुमच्या सरांची बॉस आहे. हे वाक्य ऐकल्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, काय? आणि अशातच आपण पाहतोय आता काव्या पार्थच्या कॅबिनपर्यंत पोहोचते आणि लगेचच आता ती बोलू लागते, तुम्हाला तुमची नोकरी प्रिय आहे की नाही सांगा मला, नाहीतर मी आता तुमच्या या नोकरीतून तुम्हाला कायमस्वरूपी काढून टाकते. हे वाक्य ऐकल्यावर आता तो व्यक्ती घाबरतो. तो म्हणत असतो, नका नका, कामावरनं काढू नका, पण मी तुम्हाला ओळखलेलं नाही अजूनही. त्यावर आता काव्या म्हणत असते, मी काव्या पार्थ देशमुख आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता त्या व्यक्तीला प्रॉपर कळालेलं असतं की पार्थ सरांची बायको आहे काव्या. आणि अशातच आता थेट काव्याने आता पार्थच्या कॅबिनचा दरवाजा ढकललेला असतो. तर समोर पार्थ बसलेला असतो आणि रम्या त्याच्या बाजूला उभं राहून पार्थशी बोलत असते. अचानकपणे हे दृश्य पाहिल्यावर काव्या लगेचच बोलू लागते, अच्छा म्हणजे सकाळी मला इग्नोर करून इकडे एकत्र भेटण्याचा प्लॅन होता तर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र पार्थ म्हणत असतो, काय बोलताय तुम्ही, बोलताना जरा विचार तरी करा. त्यावर आता काव्य म्हणत असते, का वाईट वाटलं का तुम्हाला? अहो कामासंदर्भात म्हणते मी, तुम्हाला घरी कामासंदर्भात बोलता येत नाही ना, मग ऑफिसला भेटून कॅबिनमध्ये तुम्हाला तुमच्या कामाचं काहीतरी बोलता यावं ना, म्हणूनच तर तुम्ही सकाळी घाई केलीत ना. आता मात्र काव्याने हे टोमण्याच्या स्वरूपात म्हटलेलं असतं, त्यामुळे आता पार्थ चांगलाच गोंधळतो. पण रम्याला मात्र काव्याचं बोलणं बरोबर समजलेलं असतं. आणि अशातच आता रम्या पुढे येते आणि बोलू लागते, अगं काव्या तू इथे यावेळेला कशी, तुला आता क्लासला जायला हवं ना. त्यावर आता थेट काव्या म्हणत असते, आजपासून मी देखील या ऑफिसमध्ये येणार.
असं ऐकल्यावर आता रम्या म्हणत असते, अगं नाही जमणार तुला, तुला या क्षेत्रातील काहीच माहिती नाही आहे. त्यावर आता काव्य म्हणत असते, नसेल माहिती, हळूहळू माहिती करून घेईन मी, आणि मला इथे कोणी शिकवायला तयार होणार नाही का, कारण मी तुझ्या या सरांची बॉस आहे. त्यावर आता रम्या म्हणत असते, म्हणजे? त्यावर आता काव्य म्हणत असते, रम्या एकच गोष्ट लक्षात ठेव, या ऑफिसमध्ये तुझं नातं माझ्या नवऱ्याशी फक्त एम्प्लॉई आणि सराचंच आहे, त्यामुळे तू त्यांच्यापासून लांब राहा. असं बोलल्यावर आता पार्थला खूप बरं वाटतं आणि पार्थ स्वतःशी बोलत असतो, अरे वा, काव्याच्या मनात तर जेलसी झाली आहे. आणि अशातच आता रम्या विषय बदलवण्यासाठी म्हणत असते, जरा जाऊ दे काव्या, ये बस, तुझ्यासाठी छान ज्यूस मागवते मी. आणि लगेचच आता काव्याला ज्यूस देण्यासाठी रम्याने बाहेर असलेल्या एका व्यक्तीला आत बोलवलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, मस्त फालुदा घेऊन ये एक जबरदस्त आमच्या काव्या मॅडमसाठी. आणि लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, आणतो. आणि अशातच आता रम्या म्हणत असते, बस तू, आलेच मी. आणि मग रम्या बाहेर येते आणि त्या व्यक्तीला म्हणत असते, त्या फालुद्यामध्ये ही गोळी टाक, कळलं का, आणि चांगली मिक्स कर आणि आत देऊन त्या काव्याच्या हातात दे. त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, ठीक आहे. आणि मग ठरल्याप्रमाणे आता फालुदा ज्यूस आलेला असतं, त्या व्यक्तीने रम्याने टाकलेली गोळी मिक्स केलेली असते आणि मग काव्याला दिलेलं असतं. काव्य ते फालुदा मस्तपैकी पूर्ण पिते. आणि अशातच आता तिथे रम्या येते, ती म्हणत असते, काय काव्या, कसा वाटला फालुदा? त्यावर आता काव्या म्हणत असते, फालुदा तर छान होता, पण तू पुन्हा इकडे आलीस. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, माझं काम इथेच असतं, मी पार्थच्या बाजूला बसूनच काम करते, हो ना पार्थ? त्यावर लगेचच आता पार्थ हो बोलणार तेव्हा काव्याने एक चांगलीच नजर पार्थकडे फिरवल्यावर काव्याच्या समोरच आता पार्थची टरकते.
आणि अशातच आता थेट
काव्याला झोप आल्यासारखं वाटत असतं आणि काव्या बोलू लागते, मला झोप का येते? त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, अगं काव्या, अगं रात्रभर अभ्यास करत असतेस तू, सकाळ सकाळपर्यंत अभ्यास केलास तर मला सांग तुझी झोप पूर्ण होणार आहे का? तुला जाऊन झोपलं पाहिजे. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, अगदी बरोबर आहे काव्या, तुम्ही अजिबातच झोप घेत नाही, त्यामुळेच तुम्हाला झोप येते. एक काम करा, इथे ऑफिसमध्ये सोफ्यावर तुम्ही झोपा. त्यावर आता काव्या म्हणत असते, काही पण काय बोलताय पार्थ, मी ते ऑफिसमध्ये झोपायला नाही तर काम करायला आली आहे. त्यावर लगेचच पार्थ म्हणत असतो, नाही, तुमच्याने आता कोणतंच काम होणार नाहीये. आणि अशातच आता काव्या पार्थ जवळ येते आणि म्हणत असते, पार्थ, आणि तेवढ्यात ती आता बेशुद्ध पडते. लगेचच रम्या म्हणत असते, अरे वा, ही तर बेशुद्ध पडली, आता पार्थ हिला कोणत्या तरी कोपऱ्यात झोपवेल आणि मग मी माझ्या पार्थ बरोबर मस्त रोमॅन्स करेन. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता बेशुद्ध पडलेल्या काव्याला पार्थ उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती काही केल्या उठत नसते. आता लगेचच पार्थ थोडं पाणी काव्यावर शिंपडतो, तरीही त्याचा काही उपयोग होत नाही.
आता काव्याला ऑफिसमध्ये झोपून ठेवणं पार्थला योग्य वाटत नाही. लगेचच आता पार्थ म्हणत असतो, रम्या मी घरी निघतो आता, मला काव्याला घरी न्यायला हवं. त्यावर रम्या म्हणत असते, आत्ताच तू म्हणालास ना हिला कोणत्या तरी सोफ्यावर झोपव म्हणून, पण आता तूच घेऊन चाललायस. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, हो, काव्याला असं ऑफिसमध्ये झोपवणं मला योग्य दिसत नाहीये, त्यापेक्षा आता ऑफिस तू सांभाळ, मी घरी नेतो. आणि लगेचच आता पार्थने छान असं मिठीमध्ये काव्याला आपल्या उचललेलं असतं आणि एकदम प्रेमाने तिच्या कपाळावरची केस साईडला करत तिला आता ऑफिसमधून त्याने बाहेर काढलेलं असतं आणि आपल्या गाडीत ठेवून थेट घरी घेऊन निघालेला असतो. रम्याला हे सगळं पाहताना खूप त्रास होत असतो. म्हणतात ना, शेवटी तिने खड्डा खणलेला असतो काव्यासाठी, पण त्या खड्ड्यामध्ये स्वतः रम्याच पडलेली असते आणि तिचा खूप मोठा पचका झालेला असतो. अशातच आता रम्या हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर आता तिला चक्कर यायची बाकी असते. आणि अशातच आपण पाहतोय आता थोडा वेळ झालेला असतो, रम्यालाही ऑफिसमध्ये आता मन लागत नसतं. तीही आपल्या दुसऱ्या गाडीने आता थेट देशमुखांच्या वाड्यावर आलेली असते. इकडे आल्यावर आपण पाहतोय आता पार्थने मस्तपैकी काव्याला गाडीमधून काढलेलं असतं, तिला मस्त असं उचलून आता तो घरात एंट्री करत बेडरूमपर्यंत पोहोचतो. तर मागून रम्या देखील येते. रम्याला आलेलं पाहून पार्थ म्हणत असतो, काय गं तू कशी काय आलीस मागे मागे? त्यावर आता थेट रम्या म्हणत असते, मलाही थोडंसं बरं वाटत नाहीये, मला आराम करावा. त्यावर पार्थ म्हणत असतो, बरं जा आराम कर. त्यावर आता काव्या झोपलेली आहे हे पाहून आता रम्या देखील थोडं चक्कर येण्याचं नाटक करते, पण पार्थ तिला पकडण्याऐवजी तिला हाताला धरून म्हणत असतो, चल तुला बेडरूमपर्यंत सोडतो. आणि अशातच आता रम्याचा हा देखील प्लॅन फ्लॉप झालेला असतो. रम्याला असं वाटत असतं पार्थने स्वतः तिला उचलून बेडरूमपर्यंत न्यावं, पण तेही आता रम्याचं स्वप्नच राहिलेलं असतं. आणि अशातच आता शेवटी रम्या स्वतःशी बोलत असते, हा पार्थ माझ्यात नाही तर या काव्यात जास्त गुंतत चालला आहे, हे लवकरात लवकर कमी केलं पाहिजे, नाही तर येत्या काळामध्ये माझी किंमत काडी मात्र राहणार नाही आणि मात्र असं तसं होऊन जाईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.